नमस्कार, आम्ही राजगडावर आलेलो आहे आणि कविराज भूषणांचे छंद आम्ही दोघंही म्हणणार आहे. तर पहिले आमचे ओमदादा म्हणतील.
दिल्ली दलन दबया के शिव सरजा निरसंक लूट लियो सुरती शहर बंक करियाती डंक बंक करियाती डंक करियाती संक कुलिकल सोचचकित भडोच्चलिय विमोच्च चकचल टट्टट्टई मन कट्टट्टिकसो रद्दत दिसी दिसी भद्दत दबिबाय रद्दत दिल्लियो रद्दत दिल्लियो रद्दत दिल्लियो.
गतबल खान दलेल हुआ खान बहादुर मुद्ध शिवसरजा सलहेरी ढिग कृद्दधरी जय जुद्ध कृद्दधरी जय जुद्धधरी अरि अद्दधरी धरी मुंडधरी धरी रुंडधरी उडुंड डगभरी खेदित दरबर छेदित दैके मेदित दली दल जंगज्जती सुनिरंग गली अवरंग गतबल.
साजी चतुरंग वीर रंग में तुरंग चढ़ी सरज शिवाजी जंग जीतन चलत है. भूषण भनद नाद बिहद नगारन के नदी नद मद गे बरन में रलत है. ऐल फैल खेल गेल खलक में गेल गेल गजन की ठैल फैल सैल उसलत है. तारा सो तरनी धुरी धारा में लगत जिमि थारा पर पारा पारा वार यो हलत है. थारा पर पारा पारा वार यो हलत है. थारा पर पारा पारा वार यो हलत है.
चारी चारी चौकी जहा चकत की चहु और सांझ अरु भोर लगे रहे जिया लेवा की कंजो धरी कावर चलो जब चावसे एक लिए जाते चले जाते चले देवा की भैंसों को उतारी डारो डंबर निवारी डारो करो ऐसा भैंसा और साथे चले मेवा की पौन हो कि पंछी हो पौन हो कि पंछी हो कि गुटका की गौन हो देखो कौन भायो गयो करामत सेवा की देखो कौन भायो गयो करामत सेवा की.
करामत सेवा की.
आणखी एक घ्या घ्या कुठलं पण.
कोण अजून
प्रेतीने पिसाचरू घ्या.
तो नाही येत, तो पाठ नाही झाला.
बाने पेहराने
तो पण नाही. मला औरंगजेबाची किबले के ठोर.
म्हणा म्हणा औरंगजेबाचा म्हणताल. हां
<clears throat> किबले के ठोर बाप बादशाह शाहजहाँ ताको कैद कियो मानो मक्के आग लाई है. बंधु
बंधुदारा
नहीं तो नहीं. बंधु तो मुराद बख्श मादी चुक करीबे को बीचले कुरान खुदा की कसम खाई है.
हम्म हम्म खाईये.
त्याच्या आधी एक ओळ आहे मला वाटतं.
हा. अरि न की दल सेन संगर के समूहने टुक टुक सकर के डारे है मसान में दरबार रुरु महानद पर बाह पुर बढ़त है हाथी न के मद जल दान में भूषण भनत महाबाहु भय शिला भुवाल सुर रवि समतेज तिछन कृपाण में माल मकरंद कुलचंद कला निधि तेरो सरज शिवाजी जस जगत जहान में. याचा अर्थ असा आहे, अरिनकी देल अरिनकी दलसेन संगर के समूहाने म्हणजे शत्रूंची झुंडच्या झुंड संगरात आलेले आहेत. अरिनकी दलसेन संगर के समूहाने टुकू टुकू सकर के डारे हे मसान में आणि त्यांना कापून टाकले, त्यांचे तुकडे तुकडे करून जणू त्या संगरभूमीची स्मशानभूमी केलेली आहे शिवाजी राजाने. टुकू टुकू सकर के डारे हे मसान में दरबार रुरो महानद परबाह पुरो म्हणजे जणू काही दरबारातून प्रचंड महानदांचे प्रवाह वाहत आहेत. दरबारून महानद पर बाहपुरो बढत हे हातीनके मद जलदामे. म्हणजे हत्तीच्या गंडस्थळातून जो मद वाहतोय त्याचे प्रवाह इतके वाहिले वाहत आहेत की जणू दरबार पूर्ण वाहून गेलेला आहे. दरबार महानद पर बाहपुरो बढत है हातीनके मद जलदान में. भूषण भणत, भूषण असं म्हणतोय, महाबाहू भयशिला, भयशिला म्हणजे भोसला, महाबाहू भयशिला भुवाल सुररबी समतेज तिछन कृपाण में. म्हणजे सुरांसारखं, देवांसारखं किंवा रवीच्या किरणांसारखं तेज या भोसले शिवाजी राजाच्या कृपाणमध्ये म्हणजे तलवारीमध्ये आहे. सुररबी समतेज तिछान कृपान में माल मकरंद कुल चंद कला निधी तीर सरजा शिवाजी जस जगत जहान में. म्हणजे मालोजी राजांच्या वंशकुळाचा हा चंद्र शिवाजी राजांच्या रूपाने यश जगामध्ये चंद्र सदैव राहील, असा या छंदाचा अर्थ आहे.
देवल गिरावते वाला घेऊ का?
हम्म.
देवल गिरावते फिरावते निशाने आले, ऐसे डूबे राव राणे सभी गए लपकी.
गौरा
गोरा गणपति आप औरन को देखता आप आपने ही बार आप मारी गए दबकी. पीरा पैगंबरा दिगंबरा दिखाई दे, सिद्ध की सिदाई गई रही बात रब की. काशी हु की कला गई मथुरा मस्जिद भई, अगर शिवाजी न होतो तो सुनत होती सबकी, अगर शिवाजी न होतो तो सुनत होती सबकी.